सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या इनरव्हील डिस्ट्रिक्ट 313च्या प्रांतपालपदी डॉक्टर आशा देशपांडे यांची निवड करण्यात आली. मावळत्या प्रांतपाल डॉक्टर शोभना पालेकर यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. या प्रसंगी प्रमुख पाहुण्या माजी past international Inner Wheel representative Charu Chinchankar, या समारंभाच्या कन्व्हेनर माजी प्रांतपाल सुनंदा हुल्याळकर, को कन्व्हेनर माजी अध्यक्ष सृणाली आपटे, संयोजक इनरव्हील पुणे अध्यक्ष माधवी पुरोहित, सचिव सुजाता जयवंत, ज्येष्ठ उद्योजक फत्तेचंद रांका आदी मान्यवरांच्या बरोबरच महाराष्ट्रातील सुमारे 600 समाजसेवी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित प्रांतपाल डॉक्टर आशा देशपांडे यांनी इनरव्हीलच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी समाजाच्या सर्व स्तरातील गरजूंसाठी प्रकल्प राबवावेत असे सांगितले. ज्येष्ठ उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते फत्तेचंद रांका यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी सर्वायकल कॅन्सरविषयी महिलांमध्ये जनजागृती, निदान व आवश्यकता असल्यास वैद्यकीय सहाय्य यात काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली व यासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे आश्वासन दिले.
नमस्कार, मी डॉक्टर आशा देशपांडे. आजच माझा डिस्ट्रिक्ट 313च्या प्रांतपालपदी माझा इन्स्टॉलेशन झालं आणि हा आमचा समारंभाला अख्ख्या डिस्ट्रिक्टमधून जवळजवळ 600 डेलिगेट्स आले होते. आमच्या प्रमुख पाहुण्या, आमच्या ज्या आंतरराष्ट्रीय ज्या रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून ज्यांनी काम केलं आहे त्या चारुलता चिंचणकर होत्या प्रमुख पाहुण्या. इनरव्हील ही महिलांसाठी काम करणारी जागतिक स्तरावरची स्वयंसेवी संस्था आहे आणि 104 देशांमध्ये ती पसरलेली आहे आणि महिलांना सबलीकरण, त्यांना लिडरशिप रोल्स घेणं, समाजकार्य करणं, नंतर आंतरराष्ट्रीय सामंजस्य आणि देशसेवा आणि मैत्री ह्या आमच्या मुख्य ध्येयांवर आम्ही कामं करत असतो. युनायटेड नेशन्समध्ये पण आम्हाला रिप्रेझेंटेशन आहे. अशी ही महत्त्वाची ऑर्गनायझेशन इनरव्हील.
मी चारू चिंचणकर. मी ह्या डिस्ट्रिक्ट 313ची इनरव्हील क्लबची पहिली चेअरमन आहे आणि आज मी इथे असेंब्लीला, आमच्या 41वी असेंब्ली आहे आमची, जिथे आमची नवीन चेअरमनचं इन्स्टॉलेशन होतं, तिथे मला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं आहे.
मला हे आज चीफ गेस्टचं पद त्यांनी दिल्यामुळे मला खूपच आनंद झाला आहे. इतक्या साऱ्या मैत्रिणी भेटतात आणि इतकं आपण खरोखर मागे जातो आयुष्यात की 41व्या वर्षी मागे काय झालं होतं हे आज आपल्याला कळतं. आणि आमच्या ह्या 41 वर्षात आमच्यामध्ये खूप चेंजेस झाले आहेत. डिजिटल वर्ल्डमध्ये आम्ही आलो आहोत, पण सगळ्या इनरव्हील मेंबर्सनी खूप अडॉप्ट केलं आहे सगळ्यांना आणि एकंदरीतच आमचा अतिशय छान कार्यभाग चालला आहे. नमस्कार.
नमस्कार, मी past president Shrunali Apte, Inner Wheel Club of Pune District 313 मधली सदस्य आहे. आजच आमच्या इथे एक सुंदर 41st assembly, म्हणजे आमच्या डिस्ट्रिक्ट चेअरमॅनचं इन्स्टॉलेशन. त्याचं नाव होतं कौशिका, सुंदर नावही होतं कौशिका. त्याचा आज आमचा समारंभ खूप छान पद्धतीने पार पडला आहे. इनरव्हील क्लब हा तुम्हाला कळलाच आहे की जागतिक महिला संस्था आहे जी सोशल वर्क करते. आता ह्याच्या पुढे आम्हाला खूप मोठा तुमच्यासारख्या पण महिलांचा सहभाग हवा आहे. जास्तीत जास्त संख्येने तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा, आमच्या मेंबर व्हा आणि मैत्री, सच्ची मैत्री आणि सेवाभाव यामध्ये तुम्ही काम करू शकता. नमस्कार.